नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तोपर्यंत धनंजय मुंडेंवर कारवाई होणार नाही, अजितदादांची भूमिका. धनंजय मुंडे जोपर्यंत ठाम ठरत नाहीत तोपर्यंत कारवाई नाही, अशी ठाम भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काल धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासोबत अजित पवारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अजित पवार हे मुंडेंबाबतच्या भूमिकेवर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी आपली भूमिका धनंजय मुंडे यांच्यासमोर मांडल्याची माहिती देखील मिळतीये. काल रात्री देवगिरीवर धनंजय मुंडे दाखल झाले. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रमुख नेतेही उपस्थित होते. या बैठकीत अजित पवारांनी थेट रोखठोक भूमिका मांडली. जोपर्यंत धनंजय मुंडे हे दोषी आढळत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर पक्षाकडून कोणतीच कारवाई करण्यात येणार नाही.